मगाचपासून स्वामींचं नाव तुमच्या तोंडून मगाचपासून येते आणि या बोटाला लागलेल्या गंधावरून कळतच आहे की
हो, एवढं लक्ष आहे तुझं माझ्याकडे.
फार प्रचिती आली आहे की किंवा स्वामींचं काय स्थान आहे, काय श्रद्धा आहे?
हो, खूप खूप. म्हणजे तुम्ही माझ्या गाडीत बघितलं असेल तर माझ्या गाडीत स्वामींची मूर्ती आहे. मला खूप प्रचिती आलेली आहे. म्हणजे मी <clears throat> सांगू का, मला ॲक्च्युली स्वामींबद्दल श्रद्धा निर्माण झाली. माझी एक मैत्रीण होती, ती डॉक्टर होती, MD, हा MD. ती स्वामींचं खूप करायची. आणि लहानपणापासून ना एक दत्ताचा फोटो असायचा, कारण माझे वडील आहेत ना दत्तगुरूंचं खूप करतात. म्हणजे 25 वर्ष त्यांनी पारायणं केलेली आहेत आणि कठीण पारायणं, म्हणजे पांढरे कपडे घालून, पाठ टेकवायची नाही, पांढरंच अन्न खायचं, इतकं त्यांनी केलेलं आहे. झोपायचं नाही, म्हणजे 2-3 तास ते झोपायचे. आणि त्याच्यामुळे ना दत्तगुरू आणि त्या दत्तगुरूंच्या खाली एक कोणती एक व्यक्ती आहे हे मला माहिती होते. ही व्यक्ती मला काय वाटायचं की दत्तगुरूंचे हे गुरु आहेत असं मला आधी लहानपणी वाटायचं. नंतर हळूहळू मला कळायला लागलं की नाही, ते स्वामी समर्थ आहेत, ते त्या दत्तगुरूंचा अवतार आहे. हे नंतर नंतर मला कळायला लागलं. त्याला दत्तगुरूंचं मी करायचं वगैरे, पण मला खरी जी श्रद्धा किंवा जी भक्ती जी आपण म्हणतो ना, मला लागली ती त्या माझ्या त्या मैत्रिणीमुळे लागली, की ती मला सांगायची, ती डॉक्टर, तिच्या मागे स्वामींचा मोठा फोटो आहे तिच्या तिच्या चेअरच्या मागे, तिच्या क्लिनिकमध्ये. तर ती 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 तिने मला ती सवय लागली की तू दर गुरुवारी स्वामी मठामध्ये जा, त्यांचं कर, त्यांचं नामस्मरण कर. आणि मी ते करायला लागलो. जसं जसं करायला लागलो ना, तर मला ना असे खूप चांगले, मला काही काही प्रचिती यायला लागली. आणि म्हणजे मी असं ठरवलं की स्वामी मला हे हे पाहिजे, आलेलं आहे माझ्याकडे ते. आणि हे अगदीपासून नाही, हे काही वर्षांपासूनच झालेलं आहे. म्हणजे मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. कसं होतं ना, <clears throat> कुठलाही देव म्हणजे तुम्ही कोणालाही गुरु माना, ते तो गुरु आहे ना प्रत्यक्षात तुमच्यासमोर येणार नाही कधी, पण तो कोणाच्या कोणाच्या रूपात येतो, काय येतो. म्हणजे तुम्हाला एक किस्सा सांगतो घडलेला, की मी ना दरवर्षी जानेवारीमध्ये ना अक्कलकोटला जातो. मी अक्कलकोटला जातोच जातो दरवर्षी. अगदी जानेवारीमध्ये नाही जायला मिळत ते वर्षभरात कधी ना कधी जातोच. जानेवारीचा महिना गेला, मला जायला नाही मिळालं काही कारणास्तव. फेब्रुवारी गेला, मार्च गेला, एप्रिल महिना गेला, मला जायलाच मिळत होतं. काय केलं, मी कंटाळासुद्धा केला की आता नको, पुढच्या गुरुवारी वगैरे जाऊ, असा कंटाळासुद्धा मी केला. आणि जस्ट मी गाडीत बसलो होतो आणि गाडी पार्क केली आणि मी स्वामींची मूर्ती, त्या स्वामींना मी जस्ट फक्त बोललो की स्वामी सॉरी हा, मला मी कधी मी कंटाळा पण करतोय, मला माफ करा, पण मला यायचंय, मी येणार आहे, मी येणार आहे, असं मी त्यांच्याशी बोलतोय. आणि मला माझ्या पप्पांचा फोन आला. मला म्हणाले की कुठेस तू? मी म्हटलं हे काय गाडी पार्क केली आहे. मग एक काम कर, ते पप्पांचे एक मित्र आहेत, तर त्यांच्याकडे अक्कलकोटवरून पादुका आल्या आहेत आणि आता ते रात्री लगेच निघतायत, जाऊन पटकन दर्शन घे, कारण त्यांचा फोन आला होता मला की आशिष स्वामी समर्थांचं करतो ना, तर त्याला पादुका आल्यात अक्कलकोटवरून, तर ते त्याचं दर्शन घ्यायला. आणि मी ऐकल्यानंतर ना मला असं खरं सांगतो डोळ्यातनं पाणी आलं ना.
भजना सी काय माहितीये ना तुम्हाला, हे कोणाच्या तरी कोणाच्या रूपाने किंवा काय ना, आता ते जे माझ्या पप्पांचे मित्र होते त्यांच्याकडे पादुका आल्या होत्या, त्यांनी सांगणं माझ्या पप्पांना की आशिषला सांग की असं असं आलेलं आहे, तर हे कुठून तरी काहीतरी कनेक्शन असेल ना, काहीतरी व्हायब्रेशन्स असतील जे माझ्यापर्यंत पोहोचले. माझ्या डोळ्यात लिटरली सांगतो ना, माझ्या पाणी आलं होतं. मी गेलो, ते दर्शन घेतलं आणि पुढच्या आठवड्याभरातच मी अक्कलकोटला जाऊन आलो. सो असे अनुभव आहे ना येत असतात खूप. आणि खूप कधी कधी असं डाऊनफॉल आला किंवा असं कधी कधी खूप डाऊन वाटलं ना, तेच आहेत की ज्यांच्यामुळे आपण एक काय म्हणतो ना, एक स्वतःला सावरू शकतोय.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.